शिंदोलावासी बजावणार मतदानाचा हक्क. लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्यासाठी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. वणी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल असे आवाहन शिंदोला येथील ग्रामस्थांनी केले होते. मात्र त्याच गावातील शेकडो ग्रामस्थांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देत मतदानाचा अधिकार हा घटनात्मक अधिकार असल्याने कोणीही मतदानापासून वंचित राहू नये यासाठी लादण्यात आलेला बहिष्कार मोडीत काढावा असे आवाहन प्रशासनाला केले आहे. शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संजय निखाडे यांचे नेतृत्वात शिंदोला येथील महिला व नागरिकांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. शिंदोला या गावातील 70% ग्रामस्थ निवडणुकीवर बहिष्कार टाकू नये अशा भूमिकेत आहेत, तर उर्वरित ग्रामस्थ बहिष्कारावर ठाम असल्याचे नमूद केले आहे. यामागे राजकीय षड्यंत्र असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. मागील काही निवडणुकांवर शिंदोला येथील ग्रामस्थांनी एकमताने बहिष्कार टाकला होता. स्थानिक समस्याकडे लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधणे हा त्यामागील हेतू होता. माहूर देवस्थानच्या जमिनीचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा असून पिढ्यानपिढ्या जमिनी वाहून उपजीविका करणाऱ्या शेतकऱ्यावर शासनदरबारी न्याय मिळत नसल्याने स्थानिक शेतकरी रास्त भूमिका बजावत होते. MGN Marathi news network, Manoj Navale, Wani.
आज आम्ही वणी येथील उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. शिंदोला ह्या गावामध्ये सार्वत्रिक ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये 3 वेळा आम्ही बहिष्कार टाकला. प्रशासनाचं आणि जे लोकप्रतिनिधी यायचं सगळ्यांचं लक्ष वेधण्यासाठी तो बहिष्कार होता. पण आता येणारी लोकसभेची जी सार्वत्रिक निवडणूक आहे त्याच्यामध्ये आम्ही आमच्या मतदानाचा हक्क बजावणार आहोत. जो संविधानाने आम्हाला अधिकार दिला, एक सक्षम लोकप्रतिनिधी निवडून देऊन त्याला आम्ही मतदान करणार आहोत. आणि जे हुकुमशाहीकडे जे वाटचाल सुरू आहे ते कुठेतरी नष्ट झाली पाहिजे आणि ही लोकशाही कायम राहिली पाहिजे, यांच्यासाठी आमचा हा मतदानाचा अधिकार आम्ही बजावणार आहोत.